नमस्कार, Marathi tips या चॅनेलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमधून आपण पाहूया दुर्गा सप्तशती पाठाचे महत्त्व आणि नियम. तर दुर्गा सप्तशती पाठामध्ये एकूण तेरा अध्याय असून सातशे श्लोक आहेत. प्रत्येक पाठाचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. ग्रंथ वाचत असताना अगोदर तो पाटावर ठेवायचा आणि मगच वाचायचा आहे. त्याचबरोबर ग्रंथाची पूजा करायची आहे, हळद कुंकू लावायचे आणि त्यानंतर ग्रंथाला लाल पुष्पसुद्धा ठेवायचे. ग्रंथ वाचत असताना आपलं मन हे नेहमी शांत असावं. मोबाईलवर बोलू नये किंवा ग्रंथ पूर्ण वाचेपर्यंत कुणाशी बोलूसुद्धा नये. दुर्गा सप्तशती पाठ म्हणजे कुलदेवीची सेवा असते आणि ह्या पाठ केल्यामुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, सौभाग्य आणि आरोग्य प्राप्त होते. त्याचबरोबर दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्यामुळे संतती सुखसुद्धा मिळते. चौदा दुर्गा सप्तशती पाठ केल्याने नवचंडी केल्याचे पुण्यसुद्धा मिळते. दुर्गा सप्तशती वाचल्यामुळे कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर, आपल्यावर नेहमी राहतो. दुर्गा सप्तशती पारायण हे नेहमी संकल्पयुक्त करावे, जेणेकरून आपल्याला आपल्या संसारिक जीवनामध्ये सर्वात जास्त फायदा होईल. कारण संकल्प करून पाठ केले तर ते अतिशय फलदायी असतं. दुर्गा सप्तशती पाठामुळे चांगले आरोग्य मिळते. या शक्तिशाली पठणाचे पठण केल्यास माणसाच्या जीवनात ज्या काही समस्या आहेत त्या समस्या अजिबात राहत नाही. त्यामुळे आपली कुलदेवी कोणती त्यानुसार आपण देवीची सेवा केली पाहिजे. त्याचबरोबर दुर्गा सप्तशती बरोबर प्रत्येक महिलेने किंवा पुरुषाने दुर्गा सप्तशती पठण हे केलं पाहिजे, कारण आपल्या कुटुंबासाठी हे खूप चांगलं आहे, हे खूप प्रभावी सेवा आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.